वाटतं का नाही चिटिंग ही? गरीब माणसाला एक फोन करायला पाहिजे होता की बाबा तू जेवू नको, मी येलो घरी का काय, असं असतं का? आता हे मी जेवण केलंय माझं, समजा अर्ध्याच्या वर जेवण झालं, आता हे कसं खायचं? काय गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे सगळे मजेत? तर काय चाललेलं आहे मग? तर माझं चाललेलं आहे स्वयंपाक. इकडं बनवून घेत आहे मी भाकरी, चपात्या झालेल्या आहेत, भाकरी चालू आहे बनवायला. तर असं आहे, हे बघा भाकरीचं ताट वगैरे तयार झालेलं आहे आपलं, म्हणजे बनवून झालेलं आहे माझं. स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. आणि आज मुलांना शाळेला वगैरे सुट्ट्या दिलेल्या आहेत की पाऊस पडणार आहे आपल्या इकडे जास्त, यामुळे आहे का आमच्या इकडे तर ऊन आहे मरणाचं पडलेलं, अजिबात पाऊस वगैरे नाही आहे. पण दिलेल्या आहेत सुट्ट्या मुलांना शाळेला, काय माहिती आता येतो का नाही देव जाणे. तर भाजी बनवून झालेली आहे, चपात्या बनवून झालेल्या आहेत आणि भाकरी एक टाकलेली आहे फक्त. तुम्हाला माहिती भाकरी काही जास्त टाकत नाही, फक्त एकच भाकरी टाकत असते. तरी बघा ही चाललेली आहे इकडं भाकरी, इथं भाजून घेते. तर मस्त कडक भाकरी बनवून घेतली मी आता. तिला परत तव्यावर टाकते, गरम तव्यावर टाकली म्हणजे जास्तच कडक होईल आणि छान लागेल. कुठल्या अँगलना वाटते काय माहिती पाऊस येईल म्हणून. आमच्याकडे तर अजिबात सगळं ऊन पडलं माहिती आहे का, अजिबात वाटतच नाही आहे की पाऊस येईल म्हणून. आणि मरणाचं ऊन पडलं असं बाहेर बघावं पण वाटत नाही माहिती आहे का. तुम्हाला पण दिसत असेल ना बाहेर ऊन पडलेलं, खूप ऊन पडलंय आणि म्हणे जास्त पाऊस होणार आहे. होईल काय सांगता येत नाही, पण आता सध्या तर नाही आहे जास्त ऊन आहे. मी तुम्हाला दाखवते बघा ऊन आहे का नाही तर. कसलं ऊन पडले बघा, हे का आभाळ सध्या नाही आलेलं, रोज तरी आभाळ असतं, आज तर आभाळही नाही आलेलं, ऊन पडले मरणाचं असं आहे. पाऊस असो नसो, काही असो किंवा नसो, आमच्याकडे लाईट मात्र कधीच नसते आणि तसंच झालेलं आहे आज बी. परत आमची लाईट मात्र गेलेली आहे. लाईटीला आमच्या अजिबात वेळ लागत नाही जायला. तर चला स्वयंपाक तर झाला, आता परत हे भाकरीचं ताट वगैरे आहे तेवढं साफसफाई करून घेते इथली, त्यानंतर मग जेवण वगैरे करायचं. पण आज कामं मात्र फटाफट झालेले आहेत, कारण की पाऊस येईल पाऊस येईल, बाहेर ऊन पडले काय सांगता ते येईल संध्याकाळपर्यंत, पण आता सध्या अजिबात नाही आहे. आभाळ सध्या नाही, रोज तरी आभाळ असतं माहिती आहे का, आज तर आभाळ सध्या नाही आहे. तर चला असू द्या, घेते बाकीचे राहिलेली कामं ही उरकून घेते. चला या सर्वांनी जेवायला, जेवण करून घेते. हे साज्या बोजा स्वयंपाक करायचं म्हणलं की काढायला लागतं माहिती आहे का, आणि मग कधी कधी घालायची आठवण राहते आणि कधी कधी राहतही नाही, असं होतं.
लिंबू काय खाणार नाहीये मी आता सध्या, फक्त तुम्हाला दाखवलेलं आहे. भाजी आज काय केली म्हणाल तर भाजी केलेली आहे सोयाबीनची आणि तीही सुकी केली. आणि त्यासोबत तुम्हाला तर माहितच आहे बाजरीची भाकरी. भाकरी किती कडक करण्याचा प्रयत्न केला पण ती काय झालीच नाही. बाजरीची भाकरी, चपात्या पण आहेत पण चपात्या काय मला आवडत नाही एवढं. चपात्या पण रोज करायला लागतं मला, पण खात काही नाही मी, मला नाही आवडत चपाती. आणि ही आहे आपली साधी चटणी म्हणतो का नाही आपण, लाल तिखट, आणि त्यामध्ये लसूण, शेंगदाण्याचं कूट, जिरे घालून वाटली आहे ही चटणी यासोबत. कृष्णा लाडू यांचं जेवण झालेलं आहे, फक्त माझंच राहिलेलं आहे. मी अगोदर काम करत बसली आणि नंतर जेवण करून घेत आहे. बरंच राहिलेलं आहे आणखीन, म्हणजे नीट नेटकेपणा म्हणतो ना ते राहिलेलं आहे. पण दुपारचा 1-1.5 वाजला, भूक लागते ना आता, भूक लागली तर या तुम्ही सर्वांनी जेवायला. काय आवडतं तुम्हाला, सोयाबीनची भाजी की ह्याची लसणाची चटणी? असं असते. गरीब माणूस आपलं कसं तरी चटणी भाकर खात बसलं होतं. दाजींनी आपल्या येलो म्हणून सध्या घरी येतोय म्हणून सध्या फोन केला नाही आणि येताना फरसन घेऊन आले ते. आहे की नाही? गरीब माणसाला फोन तरी करून सांगायचा. वाटतं का नाही चिटिंग ही? गरीब माणसाला एक फोन करायला पाहिजे होता की बाबा तू जेवू नको, मी येलोय घरी का काय, असं असतं का? आता हे मी जेवण केलंय माझं, समजा अर्ध्याच्या वर जेवण झालं, आता हे कसं खायचं आणि कधी खायचं, आहे की नाही? हे असं वैताग देतात गरीब माणसाला, इतका त्रास देतात माहिती का? काय करावं आता मलाच कळेना. जाऊ दे आता, खाऊ नंतर आपण आता <laughs> भूक लागल्यावर, तोपर्यंत नाही. असं चाललेलं आहे. असंच करतात चिटिंग माझ्यासोबत. लाडू, कृष्णा हे सगळे तीन एक टीम आहेत तुम्ही, आहे की नाही?
नाही, मी माझ्या टीममध्ये.
तू तुझ्याच टीम मध्ये. लाडू तू का?
तू पप्पाच्या टीम.
ती पण तिच्या. हा.
तू सांगते पण बराबर घुसते पप्पामध्ये.
हा, कोणाच्या टीम मध्येच मग? ज्याची ते ज्याच्या त्याच्या टीम मध्ये आहेत. लाडू आहे लाडूच्या टीम मध्ये, कृष्णा आहे कृष्णाच्या टीम मध्ये, मी आहे माझ्या टीम मध्ये. आता तुम्ही हो, तुम्ही कोणाच्या टीम मध्ये?
तुझ्या.
माझ्या हे माझ्या टीममध्ये उगं म्हणायचं काम आहे, हे माझ्या टीममध्ये नाही, सगळे आपापल्या टीममध्ये आहेत माहिती आहे का. मी एकटीच आपलं वनवासू पाखरू आहे माहिती आहे का, असं आहे माझ्यासोबत. काय करायचं ना आता, जाऊ द्या, आणून द्या काय आता, आपण आपल्याला भूक लागल्याच्या नंतर खाऊ. तोपर्यंत खाते तशी बी मी आता एक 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 एक.
का देऊन येऊ परत?
नका ना. परत दुकानदाराला, मी खात नाही मग दुकानदाराला देऊन येता होय आता.
हम्म.
तसं नका बघा, म्हणतात परत देऊन येऊ का, असला आहे. जाऊ द्या, आता थांबवते मी व्हिडिओ, आता बस झालं. फॅमिली आहे माझ्यासोबत आता, आज सगळे घरी आहेत. हेही आता आले, ह्यांना पण सुट्टी पडली वाटतं. तर थांबूयात व्हिडिओ आता इथंच आपण. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye. Thanks for watching.